वरवट बकालच्या समृद्धी व गायत्री यांची महाराष्ट्र बॉक्सिंग स्पर्धेत चमकदार कामगिरी. दिनांक जुलै एकतीस ते तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस दरम्यान जळगाव खानदेश येथे पार पडलेल्या महाराष्ट्र राज्य युवक ऑब्लिक you तेरा ऑब्लिक you पंधरा मुलं मुलींच्या अजिंक्यपद बॉक्सिंग स्पर्धेत संग्रामपूर तालुक्यातील वरवट बकाल गावच्या खेळाडूंनी राज्यस्तरावर आपल्या जोरदार खेळाने सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. या स्पर्धेत कुमारी समृद्धी अनंता उंबरकार हिने तेरा वर्षांखालील सेहेचाळीस ते एकोणपन्नास किलो वजनगटात जबरदस्त झुंज देत रौप्य पदक पटकावले, तर कुमारी गायत्री राजू जावळेकर हिने पंधरा वर्षांखालील पंचावन्न ते अठ्ठावन्न किलो वजनगटात कांस्य पदक मिळवत गावाचं व तालुक्याचं नाव उज्ज्वल केलं. ही स्पर्धा महाराष्ट्र बॉक्सिंग संघटना ॲड हॉक कमिटी यांच्या विद्यमाने पार पडली असून संग्रामपूर तालुका बॉक्सिंग प्रशिक्षण केंद्र आणि इंगळे कोचिंग क्लासेसच्या खेळाडूंनी अत्युत्कृष्ट कामगिरी करून संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष वेधले आहे. स्मित पुंडे, वेदांत पुंडे, कुमारी कृष्णाली डोसे, कुमारी काजल बाटकर, कुमारी भारती पवार यांसारख्या उभरत्या बॉक्सर्सनेही या स्पर्धेत सहभाग नोंदवत तालुक्याचा ठसा उमटवला. या उल्लेखनीय यशामागे प्रशिक्षक श्री नागसेन भास्करराव इंगळे, श्री विशाल खंडारे सर, श्री गायकवाड सर व डॉक्टर प्रवीणजी पाटील यांचे मार्गदर्शन व परिश्रम महत्त्वाचे ठरले. सर्वच खेळाडूंनी त्यांच्या प्रशिक्षणाचा लाभ घेत उत्तम खेळ सादर केला.